नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अक्कलकोटच्या परमपूज्य स्वामी समर्थ महाराजांची एक अशी कथा सांगणार आहे जी तुमची श्रद्धा, भक्ती आणि विश्वास किती असावा हे शिकवेल. ही कथा आहे एका निष्ठावान भक्ताची, ज्याचे नाव होते गंगाधर. गंगाधर हा खूप गरीब होता, पण त्याची स्वामींवरची भक्ती अपार होती. त्याच्या घरात खायला अन्न नव्हते, पण त्याच्या देवघरात नित्यनेमाने स्वामींची पूजा होत असे. त्याचे एकच स्वप्न होते, कोणत्याही परिस्थितीत स्वामींना सोन्याच्या पादुका अर्पण करायचे. पण गरिबीमुळे हे स्वप्न पूर्ण होणे शक्य नव्हते. लोक त्याची टिंगल करायचे, अरे तुझ्या घरात खायला दाणे नाहीत आणि चाललाय स्वामींना सोन्याचे पायताण अर्पण करायला. एकदा गंगाधर उपासमार आणि अपमानाने खूप खचला. तो अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी गेला. रांगेत उभा असताना त्याच्या मनात विचार आला, स्वामी, जर तुम्ही खरोखरच माझ्यावर कृपा करत असाल तर मला सोन्याच्या पादुकांसाठी आजच याच क्षणी काहीतरी मार्ग दाखवा. त्याचा दृढ निश्चय, त्याचे वेड्यासारखे प्रेम आणि ती तीव्र आर्तता पाहून स्वामी महाराज आतून बाहेर आले. त्यांनी गंगाधरकडे पाहिले आणि रागाने त्याला म्हणाले, अरे वेड्या, रोज तुझ्या घरी खातो आणि पितो, तरी तू माझ्यासाठी भिकेचे सोन्याचे पायताण सांगून माझी थट्टा करतोस काय? स्वामींचे हे शब्द ऐकून गंगाधरला धक्का बसला. स्वामी माझ्या घरी येतात आणि मी त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही, ही भावना त्याला दुःख देऊन गेली. स्वामींनी त्याला जा, घरी जा असे म्हणून हकलून लावले. गंगाधर निराश होऊन घरी परतला, पण त्याच्या मनात स्वामींच्या शब्दांवर पूर्ण विश्वास होता. तो घरात शिरला तर काय आश्चर्य, त्याने पाहिले की रोज जिथे फक्त कोरडी शिदोरी असायची तिथे विविध पदार्थांनी भरलेली सोन्याची ताटं ठेवलेली आहेत. हे पाहून गंगाधर गहिवरला. त्याने धावत जाऊन देवघरात पाहिले तर तिथे त्याची स्वामींची मूर्ती सोन्याच्या चमचमणाऱ्या पादुका घालून उभी होती. गंगाधरला समजले, स्वामींनी त्याला सोने मागितल्याबद्दल नाही, तर स्वामी माझ्या घरी रोज येतात या सत्यावर विश्वास न ठेवल्याबद्दल रागवले होते. स्वामींनी त्याला सोन्याचे ताट आणि स्वतःसाठी पादुका देऊन एकाच वेळी दोन गोष्टींची प्रचिती दिली. जिथे शुद्ध भक्ती आहे तिथे स्वामी स्वतः वास करतात. आणि दुसरी गोष्ट, स्वामींच्या शब्दावर केलेला विश्वास कधीही व्यर्थ जात नाही. तो क्षणभरही थांबला नाही. स्वामींच्या पादुकांवर डोके ठेवून त्याने आर्ततेने त्यांना नमस्कार केला. म्हणूनच म्हणतात, श्रद्धा आणि विश्वास ठेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.